नमस्कार मंडळी, Tadka Mix चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोडा न वापरताही एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होणारे मुगाचे भजे. 1 वाटी मुगाची डाळ, कोथिंबीर, 1 चमचा काळी मिरी आणि चवीनुसार मीठ, आल्याचा तुकडा, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा हळद. सर्वात प्रथम एक वाटी पिवळी मुगाची डाळ स्वच्छ धुवून 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घालावी. 3 तास झाले आहे. भिजलेल्या डाळीचं पाणी चाळणीच्या साहाय्याने काढून घेऊ. इथे मी डाळीतलं पूर्ण पाणी काढून घेतले आहे. आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता ह्यात आल्याचा तुकडा घालू. ही डाळ आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊ. हे मिश्रण वाटताना पाणी घालायचं नाही. मी ही डाळ सगळी जाडसर वाटून घेतली आहे. 1 चमचा ओवा घेतला आहे. 1 चमचा हळद घ्या. 1 चमचा काळी मिरी पावडर घेऊ. चवीनुसार मीठ घालू. याच्यात पाण्याचा वापर न करता आपण हे मिश्रण चमच्याने मिक्स करून घेऊ. या मिश्रणात बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि पुन्हा मिक्स करू. आता आपण गॅसवर भांडे ठेवू भजे तळण्यासाठी. भांड्यात तळण्यासाठी तेल घालू. तेल तापल्यावर मीडियम गॅस ठेवा. आता आपण हाताच्या साहाय्याने तेलात भजे सोडू. तुम्हाला जमत नसेल तर चमच्याच्या साहाय्याने भजे तेलात सोडा. हे भजे 3 मिनिटं मीडियम गॅसवर ठेवूया. 3 मिनिटं झाल्यावर गॅस फास्ट करा आणि दोन्ही बाजूनी छानसं तळून घ्यावे. हे बघा, भज्यांना लालसर रंग आला आहे. हे भजे ताटात काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळे भजे काढूया.
तयार आहे आपले मूग भजे. तुम्ही याला सॉस सोबत किंवा चटणी सोबत खाऊ शकतात. अशा रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये सांगा.